देवकर, रयत क्रांती संघटना पुणे जिल्हा अध्यक्ष. या उजनी धरणग्रस्तांच्या शेतकरी आणि मच्छीमार यांच्यावरती होणाऱ्या अन्याय या दोन हजार एकोणीसचा जी आर आणि आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये जो जी आर निघालाय त्या जी आरचा सगळा अ, अभ्यास केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलंय की उजनी धरणासाठी संपादित असलेली अतिरिक्त जमीन आणि विश्रामगृहे व वसाहती ह्या खाजगी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर शासनाने देण्याचा मानस आहे आणि त्या अनुषंगाने शासन निर्णय झालेला आहे. आणि त्या निर्णयामुळं या उजनी बॅकवॉटर परिसरामध्ये असणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त होणार आहेत. त्यावर सगळा अभ्यास केल्यानंतर आम्ही ह्या अ, इंदापूर असेल, करमाळा असेल किंवा माढा असेल या भागामध्ये आता जनजागृती अभियान चालू केलंय. शेतकरी मच्छीमारांचं जनजागृती अभियान चालू केलंय. जनजागृती झाल्यानंतर उद्या तेवीस तारखेला राज्य शासनाचं अधिवेशन चालू होतंय. ते जवळजवळ महिनाभर चालणार, म्हणजे तेवीस मार्च पर्यंत चालणार आहे. आणि त्या या महिन्याच्या पिरियडमध्ये राज्य शासनाचं लक्ष आमच्या या आंदोलनाकडे किंवा आमच्या या प्रश्नाकडे वेधलं जावं यासाठी जनजागृती झाल्यानंतर सगळ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, मच्छीमारांना एकत्र घेऊन एक मोठं आंदोलन प्रामुख्याने म्हणजे माझी तर मला असं वाटतं की आम्ही ज्या विषयावरती आंदोलन घ्यायचंय किंवा जो विषय आहे ते उजनी धरण प्रशासनाच्या संदर्भात आहे. त्यामुळं पहिलं आमचं आंदोलन उजनी धरण प्रशासनाच्या कार्यालयावरती मोर्चा नेऊन त्या कार्यालयाला घेरावा घालायचं असं लक्षवेधी आंदोलन आम्ही या दरम्यानच्या काळामध्ये करणार आहे. त्यामध्ये जर शासनाने जाग नाही आली तर वेगवेगळ्या प्रकारचे तीव्र आंदोलन करून कसल्याही परिस्थितीमध्ये या धरण क्षेत्रामध्ये किंवा संपादित असलेल्या अतिरिक्त जमिनीमध्ये खाजगी उद्योगपतींना आम्ही पाय ठेवून देणार नाही. वेळ प्रसंगी रक्त सांडावे लागले तरी चालेल, परंतु ही जमीन आमच्या बापदाद्यांना फसवून गरज गरजेपेक्षा जास्त शासनाने संपादित केलेली. म्हणजे शासनच आता म्हणतंय अतिरिक्त जमीन आहे. अतिरिक्त जमीन म्हणजे काय की ती मूळ उद्देशासाठी वापरली जात नाही, म्हणजे अतिरिक्त आहे. तर खरं तर अतिरिक्त जमीन संपादनच करायला नको होती. जर संपादित केली तर ती जमीन तीन किंवा पाच वर्षाच्या कालामध्ये वापरत नसली तर ती मूळ शेतकऱ्याला परत द्यायला पाहिजे, हा कायदा होता. परंतु त्या कायद्याची अंमलबजावणी न करता ती जमीन तशीच ठेवली आणि आता काहीतरी कुठल्या तरी कोर्टाचा आदेशाचा किंवा ह्याचा हे धरून ते शासन खाजगी उद्योगपतींना देऊ पाहतंय. परंतु सरकारला या निमित्ताने एवढं मला सांगायचंय की सुप्रीम कोर्टाचा सुद्धा निकाल जो आहे या या बाबतीमध्ये ते खाजगी उद्योगपतींना भाडे करारावर द्या असा उल्लेख त्या निकालामध्ये नाही. म्हणजे ह्या पीपीपी या कायद्यान्वये जर उद्योगपतींना जमीन द्यायची असेल त्याला सुद्धा ते सुप्रीम कोर्टाची अडचण येणार आहे. आणि त्या सगळा सगळा अभ्यास करून आम्ही कायदेशीर सुद्धा लढाई लढू, रस्त्यावरची लढाई लढू, वेळ प्रसंगी या लोकप्रतिनिधींना गावबंदी करू, वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करू आणि आमचा हा लढा यशस्वी करू. आमची मूळ जी जमीन आहे ती शंभर टक्के आम्ही वाचवल्याशिवाय राहणार नाही.
मध्यंतरी आपण इंदापूर तालुक्यामध्ये धरणग्रस्तांचा भव्य मेळावा त्या ठिकाणी घेतला होता.
कशा प्रकारे आता सध्या त्या ठिकाणी वातावरण आहे?
नाही नाही अं, मेळावा नव्हता गेला, प्राथमिक बैठक आम्ही आयोजित केलेली होती.
त्या बैठकीला बरंच होतं.
हा, बैठकीला चांगल्या म्हणजे ल- सगळ्या भागातून सगळे शेतकरी प्रतिनिधी किंवा राज्यकर्त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी आम्हाला रिस्पॉन्स दिला. त्यानंतर सगळ्या इंदापूर तालुक्यातल्या एक पाच सहा पाच सहा गावात एकत्र करून असं आम्ही अं, वे- ठिक- वे- वेगवेगळ्या ठिकाणी अं, मेळावे चालू आहेत शेतकरी आणि मच्छीमारांचे. या मेळाव्याचा अं, शेवट चार तारखेला आमच्या तक्रारवाडीमध्ये शेवटचा मेळावा होतोय. दरम्यानच्या काळामध्ये आता ह्या करमाळा तालुक्यामध्ये अं, सुद्धा म्या- शेतकरी आणि मच्छीमारांचे मेळावा चालू झाले आहेत. करमाळा आणि इंदापूर हा उजनीच्या जास्त अं, अं, बाधित शेतकरी आहेत उजनीमध्ये. त्या दोन्ही शेतकरी तालुक्यातल्या शेतकऱ्यांची एकत्रित येऊन भविष्यामधलं मोठं आंदोलन या ठिकाणी आम्हाला उभा करायचंय.